Lagnanantar Hoilach Prem या आपल्या पुढील प्रोमोसाठी तुमचं मनापासून स्वागत. आज आपल्याला आता दोन दिवसाने नेमकं काय होणार आहे आपल्या एपिसोडमध्ये ना, हे तुम्हाला आत्ताच कळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या जीवाचा किती प्रॉब्लेम झालेला आहे या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही पुढील प्रोमो आत्ताच पाहून घ्या. तर इथे काय झालेलं असतं, आता आपला जीवा ना तिला रिक्वेस्ट करत असतो, अगं नंदिनी माझं काहीच चुकलेलं नाही आहे आणि मी वाईट हेतूने असं काहीच केलेलं नाही आहे, अगं ऐकून तर घे, माझं प्रेम आहे म्हणूनच तर मी घर सोडून इथे आलो ना, माझी मऊ गादी सोडून मी इथे झोपतोय ना या रिक्षामध्ये, माझं प्रेम आहे म्हणूनच मी घर सोडून इथे बाहेर तुझ्या घराबाहेर आहे ना, आणि माझं प्रेम आहे म्हणूनच तर गं मी एवढं करतोय ना, जगासमोर प्रेम व्यक्त करतोय, तर माझं प्रेम खोटं आहे का, कसं समजत नाहीये तुला. तोपर्यंत आपली नंदिनी निघून जाते आनंद निवासला आणि तिथे मात्र तिच्या मैत्रिणी आता तिथे म्हणतात तिला की जीवादादा जे ब्लॉग टाकत आहेत ना ते खूपच सुंदर आहेत बरं का, आणि त्यांनी जे आत्ता हल्ली ब्लॉग टाकलेले आहेत ना खरंच किती छान ना, ते तुम्हाला किती किती मनवायचा प्रयत्न करत आहेत. तेवढ्या तिची एक मैत्रीण म्हणते, हो त्यांनी तो आंघोळीचा पण व्हिडिओ टाकलेला ना, तो आम्ही पाहिला होता, ज्याच्यामध्ये तू त्याला आंघोळ घालताना जो पाणी वरून दिलेला आहेस ना त्याच्यातून सगळं काही दिसतंय बरं का. आता तिने चिडवल्यानंतर तिला थोडीफार चिडचिड होतेच, पण ह्या काही चिडवायचं थांबत नाहीत. त्यानंतर तिला असं वाटतं की ह्या, हे लोकं पण त्याचे फॅन आहेत किंवा ही लोकंसुद्धा त्याची बाजू घेऊन बोलतायत, तर कदाचित जीवा सकाळी खरं बोलत होता का, म्हणजे हे सगळं बरोबर फॅननेच दिलं असेल आणि चुकून मी काहीतरी अचानक शंका घेतली असेल, असं काही झालं असेल का. पण इकडे मात्र आपल्या जीवाला कुठे चैन असतो. आता जीवाचा जो वॉचमॅन असतो त्यांच्या बंगल्याबाहेरचा आणि त्याचा मित्र बनलेला असतो, त्याने जेवण आणलेलं असतं. ते जेवण म्हणजे भात आणि फ्रॉन्सची कढी असते. आता जीवाला माहिती आहे आपल्याला फ्रॉन्सची कढी खाल्ली की त्रास होणारच आहे. तो त्याला म्हणतो चला आता जेवून घेऊया आपण, आणि त्याच वेळेस त्याला माहीत असतं की आता जर मी जेवलो, हे जर फ्रॉन्स खाल्ले तर मला पोटामध्ये त्रास होणारच आहे, त्यामुळे मला ह्या फ्रॉन्सची ॲलर्जी आहे आणि हेच आहे, काय करायचं आहे, एवढे दिवस झालं मी नंदिनीला मनवायचा प्रयत्न करतोय तरी नंदिनीला जर समजतच नसेल तर काय होतंय, फ्रॉन्स खाल्ले काय आणि माझ्या पोटात दुखलं काय आणि अजून काय झालं काय. आणि तो असा रागारागाने ना, रागाची तिडी डोक्यात भरून तो फ्रॉन्स खातो. आता फ्रॉन्स खाल्ल्यानंतर हळूहळू त्याची तब्येत बिघडायला लागते आणि तेव्हाच वॉचमॅन जाऊन नंदिनीला सांगतो की भाऊजी उनका तबीयत बहुत खराब हो चुका है, वो बहुत बहुत उनके पेट में दर्द हो रहा है. तेव्हा ती विचारते का, कशामुळे, पता नहीं मुझे क्या हुआ. आता नंदिनी पळत पळत येते आणि जीवाला खाली लोळताना पाहते आणि त्याची मात्र तब्येत खूपच खराब झालेली असते. ती त्याचं डोकं आपल्या मांडीवर ठेवते आणि त्याला म्हणते की जीवा मी आहे का, तुमच्या पोटात दुखते, कशामुळे झालं हे? तेव्हा तो म्हणतो मी दुपारी फ्रॉन्स खाल्ले होते. मग तेव्हा ती ओरडते की का का तुम्ही फ्रॉन्स खाल्ले? अगं नंदिनी, जर तुला माझं प्रेमच कळत नसेल, मी काय बोलते हेच समजत नसेल तर मी काय करू सांग ना, मी किती प्रयत्न करू आणि मी तुला माझ्या समोर ठेवण्यासाठी किंवा घेऊन जाण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजेत सांग ना. असं करत करत त्याच्या पोटामध्ये दुखत असतं आणि तो कळवळत असतो. तो तिला तेव्हाही सांगायचाच प्रयत्न करत असतो की माझं काही चुकलेलं नव्हतं सकाळीसुद्धा. आणि नंदिनी मात्र जोरजोरात रडायला लागते आणि तेव्हा नंदिनीला वाटतं की आता बस झालं, आता जीवाची परीक्षा संपलेली आहे, आता मी माझ्या जीवासाठी काहीतरी करणार. जीवाने खूप काही सोसलं आहे आणि जीवाने खूप काही सिद्ध केलेलं आहे, आता मी माझ्या जीवासाठी मी माझं प्रेम सिद्ध करणार आहे. आता त्यांनी सिद्ध करून भरपूर झालेलं आहे, आता मी माझ्या जीवाला हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे, बस झालं आता, आता मी नाही, आता ह्या सगळ्या गोष्टींमधून बाहेर यायचं आहे मला आणि बस झालं, मी माझ्या प्रेमाचा अजून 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 अंत नाही पाहू शकत, चला जीवा मी तुम्हाला घेऊन जाते. असं बोलून ती त्या वॉचमॅनसोबत त्याला हॉस्पिटलला घेऊन जाते आणि स्वतःच रिक्षा चालवायला बसते. आता हे पाहून सगळे थक्कच होतात. आता नंदिनी हॉस्पिटलला जायला निघालेलीच असते, कुणालाही काहीही कळत नाही आणि तिच्या आईला देखील माहिती नसतं की ती आता हॉस्पिटलला गेली आणि जीवाला एवढा त्रास झालेला आहे. पण नंदिनीला हे मात्र माहिती असतं की हा सगळा त्रास फक्त माझ्यामुळे झालेला आहे. नंदिनीला या गोष्टीचा खूप मनस्ताप होत असतो आणि त्याचमुळे ती त्या जिद्दीने जीवाला आता घेऊन चाललेली आहे आणि जीवा खूपच पोटामध्ये दुखल्यामुळे त्याला आता ॲडमिट करायची वेळ येणार आहे. तोपर्यंत इकडे पाहताच आपली रम्या प्लॅन करत असते की आपल्या पार्थला आज अवॉर्ड भेटला असणार आहे, आता तो टॉप ट्वेंटीमधून पहिला आलेला आहे आणि त्याच्यासोबत सेलिब्रेशन हे झालंच पाहिजे. तर ती सांगते, मामी आज मी ना आपल्या पार्थसाठी ना डिनर प्लॅन करत आहे आणि आम्ही दोघं ना बाहेर जेवायला जाणार आहे. आता हे बोलताच आपली मानिनी आणि काव्या तिच्याकडे पाहतच राहते की हे काय नवीन आता. काव्या पटकन म्हणते की बस कर रम्या, कारण काय आहे ना, जर पार्थला डिनरला जायचं असेल आणि सेलिब्रेशन करायचंच असेल ना तरीसुद्धा इथे मानिनी काकू आहेत आणि आईंसोबत ते जाऊ शकतात, त्यांच्या आईंसोबत त्यांना जायला काय प्रॉब्लेम आहे बरं, ते तुझ्यासोबत का जातील? आणि ह्या दोघींना एकमेकींना टाळी देऊन हसायला लागतात, म्हणतात की काय गरज आहे ना तुला एक्स्ट्रा ह्या सगळ्या उचापत्या करायची, तो टॉप ट्वेंटीमध्ये आला आहे तर तो घरी येईल ना पहिला. आता रम्याला मात्र खूप राग येतो की मी हिला सोडणार नाही, ही माझ्या प्रेमाचा अंत बघतीये आणि हिला कळत कसं बरं नाहीये. पण काव्या म्हणते, तो अगं माझा नवरा आहे, तो मला तरी घेऊन जाईल नाही तर त्याच्या आईला घेऊन जाईल ना, तुझ्याबरोबर कशाला जाईल तो, डिनर प्लॅन कशासाठी करेल? अगं थोडंसं तू तुझ्या मनाला विचार ना, दरवेळेस असे काही प्लॅन करत जाऊ नकोस की तोंडावर पडशील. इकडे मात्र आपल्या नंदिनीने आप-, जीवाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतलेला आहे. आता नंदिनी टेन्शनमध्ये आलेलीच आहे की जीवाची तब्येत खूप खराब झालेली आहे आणि हे सगळं माझ्या चुकीमुळे झालेलं आहे.
मी त्यांना माफ करून टाकायला हवं होतं, एवढा त्यांचा अंत पाहायला नको हवा होता आणि या सगळ्या गोष्टी माझ्या चुकीमुळे झाल्या. त्यांनी खूप सहन केलेलं आहे आणि आता त्यांना सहन करू नाही देणार मी. लवकरात लवकर मला घरीसुद्धा कळवावं लागेल की जीवाला ॲडमिट केलेलं आहे. पण आपला पार्थ जे अवॉर्ड घ्यायला गेलेला आहे तिथे ती त्याला कॉल करते आणि ती सांगते की असं असं झालेलं आहे आणि त्यामुळे आपला जीवा ॲडमिट आहे. आता पार्थ कोणत्याही क्षणाचा विचार न करता तसाच पळत पळत तो जीवाला भेटायला येतो आणि त्याच वेळेस त्यालासुद्धा पश्चाताप होतो की आपण हे सगळं प्रकरण खूपच लांबवलेलं आहे. आम्ही या गोष्टी जास्त ताणून धरायला नको हव्या होत्या. या गोष्टींचा जीवालाही खूप त्रास झालेला आहे, त्याला घरापासून दूर राहावं लागलं आणि हा प्रॉब्लेम झालेला आहे. या गोष्टीचा त्याला सुद्धा पश्चाताप होतो आणि तो आणि आता नंदिनी काय विचार करणार आहेत आपल्या जीवाला आणि आपल्या काव्याला माफ करून टाकतील का हे पाहण्यासाठी, हे पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करायचं. पुढील अपडेट लवकरात लवकर तुमच्यासाठी. पण उद्या आपल्या एपिसोडमध्ये नेमकं काय होणार आहे हे पाहण्यासाठी सकाळी दहा वाजता तुमच्या चॅनेलला व्हिडिओ अपलोड होईल, तो पाहायला विसरू नका. आणि आता मी तुमचा निरोप घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन प्रोमोसोबत. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की कळवा की जीवा आणि आता पार्थने काय डिसिजन घ्यायला हवा.